आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला शहरात कॅफेच्या नावाखाली महाविद्यालयीन तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून अश्लीलतेच्या सुरू असलेल्या प्रकारावर येवला शहर पोलिसांनी कारवाई करत 3 कॅफे उद्ध्वस्त केले. यावेळी दोघांना ताब्यात घेतले असून एक जण फरार होण्यात यशस्वी झाला आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत येवला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम सुरू होते. शहरातील पाटोदा परिसरात अनेक दिवसांपासून 3 ते 4 ठिकाणी कॅफेच्या नावाखाली तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देऊन अश्लीलतेचा प्रकार सुरू होता. पोलिसांनी वारंवार कारवाई करूनही कॅफे चालक रूम उपलब्ध करून देत होते. दरम्यान शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना याबाबत माहिती घेत कर्मचारी गणेश सांगळे, मुकेश निकम, जनार्दन दळवी, सोनिया गरुड व सहकाऱ्यांसह 3 ठिकाणी छापा टाकत कॅफे उद्ध्वस्त केले. या कारवाईत 2 कॅफे चालकांना ताब्यात घेतले आहे असून एक चालक मात्र फरार झाला आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. बाभुळगाव पाटोदा रोड येथे काही कॅफे चालक हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना छोटे छोटे रूम उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यावर एक सामाजिक परिणाम होत आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आज पोलीस पथकाच्या मदतीने येथे छापा कारवाई केली. त्यात 3 कॅफे चालक यांच्याकडे छोटे रूम मिळून आलेले आहेत आणि त्यांच्यावर आपण पुढील कायदेशीर कारवाई करून घेत आहोत. त्यांना आपण याआधी नोटीस बजावणी केली होती, परंतु तरी देखील त्यांनी आपले जे कॅफे होते त्याच्यात ज्या छोट्या रूम्स होत्या त्या न तोडता तिथं ते अवैध उद्योग चालूच ठेवलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्यावर कारवाई करून घेत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.